ताई, शिवाचं लग्न ठरलंय. एक महिन्यानंतरचा मुहूर्त आहे. तुला 15 दिवस आधीच यावं लागेल. दत्ताच्या लग्नाची सगळी जबाबदारी तूच घेतली होतीस आणि आता शिवाच्या लग्नाचीही. तुझ्याशिवाय काही होणार नाही. उषाचा हा उत्साह ऐकून ताई शांतपणे म्हणाली, उषा, ही तर आनंदाची गोष्ट आहे. पण मी फक्त 2-3 दिवसांसाठीच येऊ शकेन. उषा आश्चर्याने म्हणाली, ताई, तू हे काय म्हणतेस? मी तर तुझ्या भरोश्यावर आहे. दत्ताच्या लग्नासाठी तू एक महिना आधी आली होतीस, मग आता शिवासाठी का नाही येऊ शकत? ताई हसत म्हणाली, उषा, त्यावेळची गोष्ट वेगळी होती. आता माझा अवखळ हर्षल आहे. त्याला सोडून येणं कठीण आहे. उषा थोडीशी चिडून म्हणाली, त्याला निधी सांभाळू शकते ना? तू का त्याचा ठेका घेतलास? तेव्हा ताई संयमाने उत्तरली, उषा, असं बोलू नकोस. निधी अजून लहान आहे आणि ती नोकरीही करते. अभय आणि निधी सकाळी 9ला घर सोडतात आणि संध्याकाळी 7 वाजता परत येतात. अशा परिस्थितीत हर्षलचं नीट बघणं गरजेचं आहे. उषाताई नाराज होऊन म्हणाल्या, म्हणजे सध्या तू आयाचं काम करते आहेस असं समजायचं का? ताई थोडं हसत म्हणाली, तसं नाही उषा. हर्षलसाठी आया आहे, पण तिच्यावर लक्ष ठेवायला घरी कुणीतरी हवंच ना. तू समजून घे. मी दीर्घकाळासाठी येणं शक्य नाही. मात्र तू काळजी करू नकोस. दत्ताच्या लग्नाच्या वेळी मी 2 डायऱ्या तयार केल्या होत्या. त्यात लग्नासाठी लागणाऱ्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी लिहून ठेवल्या आहेत. त्यानुसार तयारी कर. आणि आता तू एकटी नाहीस, संध्या आहेच तुझ्या मदतीला. ताईने फोन ठेवताच उषाताई रागाने फणफणीत म्हणाल्या, भाऊजी गेल्यानंतर ताई स्वतःच्या घरात नोकरांप्रमाणे राहते हे काय म्हणायचं? नातू झाला म्हणजे तिचं कुठेही जाणं येणं बंद? सुनेनं स्वतःच्या मुलाला सांभाळायला हवं. मला पण नातवंड आहेत म्हणून मी पाहुण्यांकडं जाणं थांबवलंय का? तिच्या आवाजात चीड स्पष्ट होती. आमचंही घर होतं, मुलं होती, आम्हीही सांभाळलं. आम्ही नोकरी करत नव्हतो म्हणून काय झालं? आमच्या मुलांना सासवांनी सांभाळलं नाही तरी आम्ही घर, संसार आणि मुलं सगळं व्यवस्थित हाताळलं. संध्याकाळी ऑफिसमधून परतलेल्या शंकररावांनी उषाताईंचा मूड बघत विचारलं, काय झालं उषा? ताईशी बोलणं झालं का? उषाताई रागाने म्हणाल्या, बोलणं तर झालं, पण ताई म्हणते ती फक्त 2-3 दिवसांसाठीच येईल. म्हणे नातवाला सांभाळायला कोणीतरी हवंय. शंकरराव शांतपणे म्हणाले, ताईचं म्हणणं बरोबर आहे. अभय आणि निधी दोघंही नोकरीला जातात. अशा वेळी ताईची तिथं गरज आहेच. तू काळजी करू नकोस. तुझी संध्या सूनबाई आहेच तुझ्याबरोबर. तिच्या आवडीनुसार खरेदी कर, तिला आनंद होईल. उषाताई तोंड वाकडं करून म्हणाल्या, मुलं आणि आपली आवड यात नेहमी फरक असतो. सूनबाईला नोकरी आणि मुलांमधून वेळ मिळाल्यावर ती काही करेल. सगळी खरेदी माझ्या आवडीनुसारच होईल आणि ती मीच करणार.
पण मला ताईची काळजी वाटते. भाऊजी गेल्यानंतर स्वतःच्या घरी तिची किंमत एका नोकराणीइतकीच राहिली नाही. शंकरराव थोडा आवाज चढवत म्हणाले, उषा, तू हे काय बोलतेस? अभय असा मुलगा नाही आणि तुझी ताईही खूप समजूतदार आहे. अभयच्या पसंतीच्या मुलीशीच त्याचं लग्न ठरवलं गेलं होतं. मग निधी त्यांचा अनादर कसा करेल? शक्यच नाही. उषाताई तडकून म्हणाल्या, तुम्ही असा विचार का करत नाही की भाऊजी गेल्यानंतर ताईकडे दुसरा पर्यायच उरला नव्हता? अभयने निवडलेल्या मुलीशीच त्याचं लग्न लावून देण्याची तिची मजबुरी असावी. शंकरराव शांतपणे म्हणाले, नाही उषा. अभयच्या लग्नाच्या वेळी ताई खूप आनंदी होती. तिच्या चेहऱ्यावरून तरी कधी वाटलं नाही की तिला हे स्थळ पसंत नव्हतं. उषाताई चिडून म्हणाल्या, तुम्ही पाहिलं नाही का, लग्नाच्या 4-5 दिवसांनंतर मुलगा आणि सून ताईला एकटीला सोडून हनीमूनला निघून गेले होते. तेव्हा शंकरराव तातडीने म्हणाले, अगं विसरलीस का? ती हनीमूनची ट्रिप तर ताईनेच प्लॅन केली होती. त्यांनी सरप्राईज म्हणून त्यांना हनीमून तिकीट दिलं होतं. तुझ्यासारखं नाही. तू तर तुझा मुलगा आणि सुनेची हनीमून ट्रिप कॅन्सल करायला निघाली होतीस. उषाताई रागाने म्हणाल्या, त्यावेळी मी आजारी होते, त्यात माझी काय चूक? पण तुम्हाला वाटत होतं मी नाटक करत आहे, म्हणून तुम्ही मुलाला आणि सुनेला सांगितलं होतं, तुमची आई जास्त आजारी नाही, तुम्ही गेलात तरी हरकत नाही, तिची काळजी घेण्यासाठी मी आहे ना. हे ऐकून शंकरराव मोठ्याने हसू लागले. उषाताई त्यांच्या हसण्याने आणखीनच भडकल्या आणि म्हणाल्या, दुसऱ्यांचे नवरे नेहमी आपल्या बायकोची बाजू घेतात, पण तुम्ही मात्र नेहमी सुनेचं कौतुक करत असता. शंकरराव शांतपणे म्हणाले, मी तरी काय करणार? नवीन लग्न झालेल्या जोडप्याला एकमेकांना समजून घेण्यासाठी हाच योग्य वेळ असतो. नंतर संसारात इतकं गुंतून जातात की फिरायला वेळच मिळत नाही. उषाताई खवळून म्हणाल्या, तुम्ही मला कुठे हनीमूनला घेऊन गेला होतात? वरून मोठमोठे बोलत आहात. असं करा, आधी मला सांगा, लग्नासाठी हॉल बुक केला का? शंकररावांनी शांतपणे उत्तर दिलं, हो, केला आहे. वेळ असाच वादविवादात निघून गेला. ताई लग्नाच्या 2 दिवसच आधी आली, तीही एकटीच. उषाताईंना हे खटकत होतं. म्हणजे ताईचा मुलगा आणि सुनेवर इतकाही अधिकार राहिला नाही की सख्ख्या मावशीच्या मुलाच्या लग्नासाठी त्यांना तयार करू शकली नाही. उषाताई विचार करू लागल्या. त्यांच्या चेहऱ्यावरच्या अट्या पाहून ताई समजवण्याच्या स्वरात म्हणाली, हर्षल फक्त 6 महिन्याचा आहे आणि त्याला माझी खूप गरज आहे. आम्ही सगळेच लग्नाला यायला तयार होतो. तिकीटही बुक केलं होतं. पण ऐनवेळी हर्षलला ताप आला. तरीसुद्धा अभय आणि निधी यायला तयार होते. पण लग्नाच्या घरात आजारी मुलाला सांभाळणं खूप कठीण झालं असतं.
म्हणून मीच त्यांना येऊ नका असं सांगितलं. हे ऐकून उषाताई विचारात पडल्या. बिचारी ताईला किती खोटं बोलावं लागतंय. त्यांना हळूहळू ताईबद्दल सहानुभूती वाटू लागली. उषाताई म्हणाल्या, एवढं त्रास होत असतानाही तू इथे आलीस, हेच खूप आहेस. त्याचवेळी एक वजनदार बनारसी साडी आणि दागिने घातलेली संध्या आली. तिच्याजवळ पिहू होती. ती रडत होती. संध्या पिहूला घेऊनच ताईच्या पाया पडली. तेव्हा तिच्या डोक्यावरून पदर खाली पडला. उषाताईंनी तिच्याकडे तीव्र डोळ्यांनी पाहिलं. संध्या घाबरून पदर सरळ करू लागली. हे सर्व पाहून ताईच्या तोंडून निघालं, एवढ्या उन्हात तू हे काय घातलंस? आणि मुलीला सांभाळावं लागतं. पिहूला माझ्याकडे दे आणि तू अशी साडी घाल की तुला पिहूला सांभाळताना त्रास होणार नाही. संध्याने पटकन पिहूला ताईकडे दिलं आणि साडी बदलायला गेली. उषाताई हळूच ताईच्या कानात कुजबुजल्या, ताई, संध्याला डोक्यावर बसवू नकोस. मीच तिला बनारसी साडी आणि दागिने घालायला सांगितले होते. घरामध्ये लग्न आहे. 2-4 दिवस वजनदार साडी घालून काय त्रास होणार? आपल्या काळात आपण किती जाड साड्या घालत होतो आणि त्यावर डोक्यावर पदर घेत होतो. तू पिहूला का घेतलं? मी तर तिच्या मुलीला सांभाळत नाही. जन्माला घातलं म्हटल्यानंतर स्वतः सांभाळेल. तिची मुलगी तुझी कोणीच लागत नाही का? तुझ्या मुलाची मुलगी आहे. तुझं स्वतःचं रक्त. उषा, तू एवढी कठोर केव्हापासून झालीस? उषाताई म्हणाल्या, ताई, मी सुनेची नाटकं सहन करत नाही. आता दुसरी सूनही येईल. मी मुलं सांभाळत बसणार का? मी एकटीनेच दोन्हीही मुलांचं पालनपोषण करून मोठं केलं आहे. माझ्या सासूबाईंनी कधी स्वयंपाकघरात किंवा मुलांचं संगोपन करताना मदत केली नाही. आता माझे आरामाचे दिवस आहेत, मग मी का जबाबदारी घेऊ? ताई उत्तरली, उषा, ज्या सुखसुविधा आपल्याला त्यावेळी मिळाल्या नाहीत त्या आपल्या परिस्थितीनुसार आपल्या सुनांना द्यायचं नाही हे योग्य आहे का? आपल्या दोघींना ही मुली नाहीत, मग आपण आपल्या सुनांना मुलीप्रमाणे समजलं तर? एकदा सुनेला मुलीच्या नजरेतून बघ. नात्यांचा अर्थ बदलून जाईल. नातं सुंदर वाटू लागेल. उषाताई ओरडून म्हणाल्या, बस ताई, सुनेला मुलगी समजण्याची तुझी ही युक्ती तुझ्याजवळ ठेव. माझ्या सुनेला सूनच बनून राहू दे. सुनेला मुलगी बनवून तुझी काय अवस्था झाली आहे मला ते माहीत आहे. ताई हसत होती. लग्नाच्या काळात तिने संध्या आणि पिहूची काळजी घेतली. संध्या त्यांच्याशी चांगल्या प्रकारे मिसळली होती. या 3 दिवसात ताई मुलगा आणि सुनेची खबर घेणं सुरूच ठेवत होती आणि लग्न झालं की ती निघून गेली. छोटी सुनबाई खूप बिनधास्त आणि गोड बोलणारी होती. पण लवकरच उषाताईंनी तिला समजावलं, जसं मोठ्या सुनेला समजावलं होतं. डोक्यावर पदर हवा आहे, मोकळे केस घरात चालणार नाहीत आणि ड्रेस घालण्याची पद्धत आमच्या घरात नाही. घरामध्ये जेवण काय बनवलं जाईल याची चिंता तुझी नाही. घरातली प्रत्येक वस्तू ठरलेल्या जागेवरच ठेव. स्वतःच्या मर्जीने काही बदलण्याचा प्रयत्न करू नकोस.
छोटी सुनबाई गप्प होती, पण तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट जाणवत होतं की तिला उषाताईंचं बोलणं अजिबात रुचलं नव्हतं. उषाताई मनात म्हणाल्या, मोठ्या सुनबाईला पाहून छोटी सुनबाईही वठणीवर येईल. त्या दोघी सुना आता व्यवस्थित वागत होत्या. जेव्हा त्या दोघी एकत्र असत तेव्हा नेहमी कुजबुजत असत. पण उषाताई येताच त्यांची कुजबूज बंद होऊन चीड चूप होई. तेवढ्यात पिहूची तब्येत बिघडली आणि तिला सांभाळणारी आया कामावर आली नाही. संध्यालाही सुट्टी मिळाली नाही. अशा परिस्थितीत छोटी सुनबाईने ऑफिसमधून आठवडाभराची सुट्टी घेतली. हे पाहून उषाताई चकित झाल्या. त्या विचार करू लागल्या, दोघी एकमेकींवर प्रेमाचं नाटक करतात की काय? एका संध्याकाळी जेवणाला उशीर झाल्यामुळे उषाताई चिडून दोघींना ओरडण्यासाठी स्वयंपाकघरात जात होत्या. तितक्यात त्यांना छोट्या सुनबाईचे शब्द ऐकू आले आणि त्या दारातच थबकल्या. छोटी सुनबाई म्हणत होती, ताई, उद्या माझी सुट्टी संपणार आहे. आता आया कामावर आली आहे. पण पिहूची काळजी घेण्यासाठी घरातल्या एखाद्या व्यक्तीचं असणं गरजेचं आहे. सासूबाई तर पिहूकडे लक्ष देतच नाहीत. त्यांना हेही कळत नाही की आयाने पिहूला व्यवस्थित खायला प्यायला घातलं की नाही. मग पिहू भुकेने रडत असली तरीही त्यांना काही फरक पडत नाही. पण त्यांच्या आवडीचं जेवण वेळेवर नसलं की घर डोक्यावर घेतात. हे ऐकून बाहेर उभ्या असलेल्या उषाताईंच्या रागाचा पारा चढला. त्यांना वाटलं, ही छोटी सुनबाई माझ्या विरुद्ध मोठ्या सुनबाईला चिथावत आहे. तेवढ्यात मोठ्या सुनबाईचा आवाज आला. ती म्हणत होती, मुक्ता, तू काळजी करू नकोस. तुझे भाऊजीसुद्धा खूप हैराण झाले आहेत. आईला काही बोलू शकत नाहीत. पण आम्ही दोघंही पुण्याला ट्रान्सफर होण्यासाठी प्रयत्न करत आहोत. पुण्याला गेल्यावर पिहूची काळजीही राहणार नाही. तिथे माझी आई आणि छोटी बहीण आहेत. त्या दोघी पिहूला पाहण्यासाठी व्याकुळ झाल्या आहेत. तिथे आया सहज मिळतात आणि मावशीसुद्धा आहेत. हे ऐकून मुक्ता आनंदाने म्हणाली, खरंच मावशी आणि सासूबाईंच्या विचारांमध्ये किती मोठा फरक आहे. अशा घराच्या वातावरणात मी माझ्या मुलाला जन्म देण्याचा विचारही करू शकत नाही. या घरात स्वतःच्या मर्जीने ना काही खाऊ शकतो, ना घालू शकतो आणि कुठे जाऊही शकत नाही. हसून मिळून बोलण्याचा प्रश्नच नाही. या सगळ्याला आयुष्य म्हणायचं का? उषाताईंच्या मनात रागाचा गडगडाट झाला. त्या विचार करू लागल्या, माझ्या श्रवणकुमार मुलाची वाट चुकवण्यासाठी या सुनांनी कट रचला आहे. यांच्यावर काहीतरी उपाय करायलाच हवा. तेवढ्यात उषाताईंच्या जाऊबाईंचा फोन आला. त्या आपल्या मुलाच्या साखरपुड्याचं निमंत्रण देत होत्या. बोलताना त्यांनी सांगितलं की 2 आठवड्यांपूर्वी रस्ता ओलांडताना ताईचा अपघात झाला होता.
हे ऐकून उषाताईंच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांच्या मनात शंभर वाईट विचारांचा भुंगा गुंजन करत होता. त्या ताईला फोन करण्याचा प्रयत्न करू लागल्या. पण फोन लागेना. त्यांना वाटलं, निधी आपल्या मुलाला नीट सांभाळू शकत नाही तर ती सासूला कशी सांभाळेल? अभय तर पूर्णपणे बदलला आहे. माझ्या ताईचा एवढा मोठा अपघात झाला आणि मला कळवलंही नाही. लग्नानंतर सरड्यासारखा रंग बदललाय. आधी मोठ्या तोऱ्याने म्हणायचा, तू माझी सगळ्यात प्रिय मावशी आहे आणि आता? बिचाऱ्या ताईची काय अवस्था झाली असेल? उषाताईंनी हतबल होऊन पटकन ताईचा नंबर लावला. फोन उचलला गेला, पण पलीकडून एक अनोळखी महिलेचा आवाज ऐकू आला. ताई आहे का? उषाताईंनी विचारलं. हो, त्या झोपल्या आहेत. तुम्ही कोण बोलत आहात? पलीकडून उत्तर आलं. आधी हे सांगा, तुम्ही कोण आहात? उषाताईंनी प्रतिप्रश्न केला. मी निधीची आई बोलतेय. हे ऐकून उषाताई विचार करू लागल्या. म्हणजे सूनबाईने आपल्या आईला बोलावून घेतलंय. स्वतः महाराणी नोकरीवर जात असेल आणि इथे आईकडून सगळं काम करून घेत असेल, असा विचार करून संताप आला. त्या शंकररावांच्या मागे लागल्या. पटकन माझं पुण्याचं तिकीट काढा. मी दीदीला असा धडा शिकवते की तिला समजेल सासू म्हणजे काय असते. ताईचं भोळेपणाचं फळ तिच्या वाट्याला आलंय. शंकरराव शांतपणे म्हणाले, तिकीट तर आजच काढतो, पण तिथे गेल्यानंतर सुरुवात करू नकोस. आधी वस्तुस्थिती समजून घे. उषाताईंनी चिडून उत्तर दिलं, तुम्हाला मी शेवटचं सांगते, माझं तोंड बंद करू नका. ताईने सुनेला मुलगी बनवलं, पण सून कधी मुलगी होऊ शकते का? पुण्यात ताईच्या घरी पोहोचल्यावर उषाताईंना निधीच्या आईचं दर्शन झालं. ताई आणि निधी हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या. छोटा हर्षल आजीबरोबर मोठ्याने हसत खेळत होता. निधीची आई म्हणाली, ताईच्या पायाला आणि डोक्याला लागलं होतं. डोक्यातून खूप रक्त वाहिलं होतं. म्हणून डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितलं आहे. अभय आणि निधीने बारी बारी आठवड्याची सुट्टी घेतली. मी दिवसभर इथे असते आणि संध्याकाळी घरी जाते. एक आया दिवसभर हर्षलला सांभाळते. चंपा सगळी कामं आणि स्वयंपाक करून जाते. आता ताई बरी झाली आहे. इतक्यात ताई आणि निधी घरात आल्या. निधीने सुंदर ड्रेस घातला होता आणि ताईही हसत हसत आत आली. उषाताई त्यांना पाहून चकित झाल्या. ताई अशक्त आणि आजारी असेल असं वाटलं होतं, पण ती तर पहिल्यापेक्षा जास्त तंदुरुस्त दिसतेय. निधी आणि ताई एकमेकींशी सहज गप्पा मारत होत्या. उषाताईंना त्या सासवा-सुनांपेक्षा जास्त मायालेकीसारख्या वाटत होत्या. उषाताईंना पाहून ताई आनंदाने उजळल्या. ताईच्या गळ्यात पडत उषाताई म्हणाल्या, मी एवढी परकी झाले का ताई? ॲक्सिडेंट झाला आणि मला कळवलंसुद्धा नाही. ताई गोड हसून म्हणाली, अभय म्हणाला होता, उषा मावशीला बोलवून घे, पण मीच नाही म्हटलं. उगाच तुला त्रास का द्यावा? इथे अभय आणि निधी आहेतच माझी काळजी घेण्यासाठी. खरं सांगू, या दोघांनी मला खायला घालून जरा जास्तच तंदुरुस्त केलंय. निधी माझी खूप काळजी घेते. तेव्हा निधी म्हणाली, आई, तुम्ही आमच्यासाठी जे करता त्याचं एक कणही आम्ही परतफेड करू शकत नाही. ताई हसून आपल्या विहीणबाईंना म्हणाली, बघितलं कविता, आमची मुलगी किती मोठमोठ्या गोष्टी बोलते. दोघीही जणू लहान मुलींसारखं खळखळून हसू लागल्या. ताई आणि निधीच्या आईचं हे मैत्रीचं नातं पाहून उषाताईंच्या मनात हळूहळू ईर्ष्या वाटू लागली. त्यांना आठवलं, मोठ्या सूनबाईच्या आई पिहूच्या पहिल्या वाढदिवसाला घरी आल्या होत्या. त्यावेळी उषाताई त्यांच्याशी इतक्या कठोर वागल्या होत्या की त्या पुन्हा कधीच त्यांच्या घरी येण्याचं धाडस करू शकल्या नाहीत. इतक्यात ताई म्हणाली, उषा, मला हर्षलला जवळ घेण्यासाठी खूप व्याकुळ वाटतं, पण हे लोक माझा खांदा दुखू नये म्हणून त्याला उचलूनच देत नाहीत. तू मात्र योग्य वेळेत आलीस. निधीने मी लवकर बरी होण्यासाठी घरात सत्यनारायणाची पूजा ठेवली आहे. उषाताईंनी पाहिलं की निधीने खूप मन लावून पूजेची तयारी केली होती. पूजा झाल्यानंतर तिने सर्वात आधी आपल्या हाताने ताईला प्रसाद भरवला. रात्री खोलीत ताई आणि उषाताई दोघीच होत्या. उषाताईंनी हळूच विचारलं, ताई, तू काही दिवस माझ्याबरोबर चल, तुला आराम मिळेल. दोन दोन सुना आहेत माझ्या. ताई हसून म्हणाल्या, उषा, मला इथं काय त्रास आहे का? माझा एकच मुलगा होता, पण देवाने निधीच्या रूपाने मला मुलगी दिली. खरं सांगू का, अभय आणि निधी ज्या प्रकारे माझी काळजी घेतात ते पाहून मला असं वाटतं की एक मुलगी आईसाठी किती महत्त्वाची असते. मी पूर्णपणे सुखी आणि समाधानी आहे. तू सांग, घरी सगळं व्यवस्थित आहे ना? तू तर माझ्यापेक्षा जास्त सुखी असशील. दोन दोन मुली सुनांच्या रूपात लाभल्यात. हे ऐकून उषाताई हलकंसं हसल्या, पण मनात विचार सुरू झाले. दुसऱ्या दिवशी उषाताई अभयच्या मागेच लागल्या. बाळा, माझं आजचंच तिकीट काढ. ताई आश्चर्यचकित होऊन म्हणाली, एवढ्या दिवसांनी आली आहेस, काही दिवस तरी थांब. अभय आणि निधी दोघंही आग्रह करत राहिले, पण उषाताई ऐकायला तयार नव्हत्या. त्यांना लवकरात लवकर आपल्या घरी परतून आपली चूक सुधारायची होती. त्यांनी ठरवलं, आपल्या नात्याच्या बागेला येणाऱ्या वादळापासून वाचवायचं आहे. उषाताईंना जाणवलं की नाती फक्त प्रेम, समर्पण आणि त्यागानेच गोड बनतात. त्यात आपलंपण असणं नात्यांना जखडून ठेवतं. घरी परतताना उषाताई मनात म्हणाल्या, नशिबाने मला सुनांच्या रूपात दोन मुली दिल्या आहेत. आता मीही त्यांची खरी आई होण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, नाती ही फक्त रक्ताच्या ओढीने बांधली जात नाहीत.
ती प्रेम, विश्वास आणि समर्पणाने फुलवली जातात. उषाताईंच्या प्रवासाने आपल्याला हे शिकवलं की सून आणि आईचं नातंही माया आणि जिव्हाळ्याचं होऊ शकतं. फक्त त्यासाठी आपलं मन आणि दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कृपया लाईक आणि शेअर करा. अशा सुंदर हृदयाला स्पर्श करणाऱ्या नवीन कथांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नव्या कथेसह. तोपर्यंत प्रेमाने नाती जपायचा प्रयत्न करा. धन्यवाद.